पोलिसांनी भर रस्त्यात कुख्यात गुंडाची धिंड काढली आहे. हा प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. गेल्या पंधरा वर्षापासून विविध अठरा गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आणि मोक्का अंतर्गत कारवाई झालेल्या कुख्यात गुंड विजय पठारे याला तोफखाना पोलिसांनी घटनास्थळ, पंचनामा आणि घरात झडतीसाठी शहरातून बेड्या टाकून पायी फिरवलं. अहमदनगर शहरातील नीलक्रांती चौकापासून विजय पठारे याची दहशत असलेल्या बालिकाश्रम रोड आणि सिद्धार्थनगर परिसरात त्याला पायी फिरवत घरापर्यंत नेलं. तेथे पोलिसांनी घरझडती घेत कोयता जप्त केला. दरम्यान पठारे हा तीन दिवसांपूर्वी घडलेल्या हाणामारीच्या गुन्ह्यात पोलीस कोठडीत आहे. तीन दिवसापूर्वी नगर शहरातील नीलक्रांती चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात विजय पठारे याने गाणी लावण्यावरून आणि फोटो लावण्यावरून गोंधळ घातला. यातून दोन गटात हाणामारी होऊन कोयत्यानं हल्ला करण्यात आला. या प्रकरणात पठारे याच्यासह सहा आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांनी पठारे याला तपासावेळी घटनास्थळी नेलं. तेथून त्याच्या सिद्धार्थनगर येथील घरापर्यंत त्याला पायी नेलं. घरात झडती घेऊन कोयता जप्त केला. यावेळी रस्त्यावर आणि सिद्धार्थनगर परिसरात मोठी गर्दी झाली होती. नीलक्रांती चौक, बालिकाश्रम रोड आणि सिद्धार्थनगर परिसरात पठारे याची मोठी दहशत आहे. त्यामुळेच पोलिसांनी त्याला या भागातून बेड्या घातलेल्या अवस्थेत पायी फिरवलं. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.